नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आहे. अनेक लाडक्या बहिणींचे पैसे जमा झालेले नाहीत. अनेक लाडक्या बहिणींना 2 महिन्यापासून पैसे मिळालेले नाहीत. तर अशा लाडक्या बहिणींसाठी आता खुश खबर आहे. लाडक्या बहिणींची ई केवायसी ही अंगणवाडी सेविका मार्फत सुरू होणार आहे. त्यासाठी आता क्षेत्रीय स्तरावर माहिती देण्यात आलेली आहे, सूचना देण्यात आलेली आहे. आदितीताई तटकरे यांनी कालच त्यांच्या एक्स पोस्टद्वारे ही माहिती दिलेली होती. त्यांच्या पोस्टमधून सांगण्यात आले होते की अंगणवाडी ताईंकडे ही केवायसी करावी, परंतु अंगणवाडी ताईंना अजूनपर्यंत सूचना आलेल्या नव्हत्या. तर आता अंगणवाडी ताईंजवळ याद्या देण्यात येणार आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले नाही त्या लाडक्या बहिणींची पडताळणी केल्या जाणार आहे. पात्र अपात्र लाडक्या बहिणी ठरवल्या जाणार आहे आणि त्यानुसार आता सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर काय सूचना आहे बघा, या ठिकाणी आपण बघू शकता की लाडक्या बहिणींना या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पात्रता अपात्रता निकषाच्या अनुषंगाने तपासणी करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांचे पत्र आहे. सदर योजनेच्या लाभार्थ्यांकडून ई केवायसी प्रक्रिया 31/12/2025 पर्यंत पूर्ण करण्यात आलेली आहे. सदर प्रक्रिया पूर्ण करताना लाभार्थी महिलांकडून पर्याय निवडताना व इतर कारणामुळे चुकीचा पर्याय निवडला गेल्याने लाभ बंद झाल्याच्या बाबी शासनाच्या निदर्शनास आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने योजनेच्या निकषानुसार सदर लाभार्थी पात्र अपात्र आहेत याची फेर पडताळणी होणे गरजेचे आहे. अंतर्गत वय, लिंग व कुटुंबातील सदस्याच्या नोकरी सेवानिवृत्ती संदर्भातील निकष खालीलप्रमाणे आहेत. लाभार्थ्यांचे वय 21 पेक्षा कमी व 65 पेक्षा जास्त नसावे. लाभार्थी केवळ पात्र महिलाच असावी. लाभार्थ्यांच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीवर किंवा सेवानिवृत्त नसावे. मग या ठिकाणी बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने उपरोक्तप्रमाणे योजनेच्या निकषानुसार ई केवायसी केलेल्या लाभार्थी महिलांपैकी शासनाकडून प्राप्त झालेल्या यादीमधील लाभार्थींची अंगणवाडी सेविकांमार्फत क्षेत्रीय स्तरावर प्रत्यक्ष पडताळणी केली जाणार आहे. खातरजमा करून सखोल तपासणी करण्यात येणार आहे. तरी जवळच्या अंगणवाडीत दिनांक 26 जानेवारी 2026 सोमवार नंतर संपर्क साधावा अशी माहिती या ठिकाणी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी अकोला यांनी दिलेली आहे. तर अशाच पद्धतीने सर्व ठिकाणी सूचना आलेल्या आहे. 26 जानेवारी नंतर ही पडताळणी सुरू होणार आहे. त्या ठिकाणी त्यांना याद्या देण्यात आलेल्या आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र शासनाचं हे पत्र आहे. त्या ठिकाणी सुद्धा सांगितलेलं आहे की गुगल ड्राईव्हमध्ये याद्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. तर आपण बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने उपरोक्तप्रमाणे योजनेच्या निकषानुसार ई केवायसी केलेल्यांपैकी पडताळणी करायच्या आपल्या जिल्ह्यातील लाभार्थींची माहिती, ज्या लाभार्थ्यांची पडताळणी करायची त्यांची गुगल ड्राईव्हद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर गुगल ड्राईव्हची लिंक आपल्या ईमेलवर देण्यात आलेली आहे. या लाभार्थ्यांची अंगणवाडी सेविकांमार्फत क्षेत्रीय स्तरावर प्रत्यक्ष खातरजमा करून सखोल तपासणी होणे आवश्यक आहे. सबब सदर लाभार्थ्यांची आपण आपल्या स्तरावरून वय, लिंग व लाभार्थ्यांच्या कुटुंबातील सदस्यांचा नोकरी किंवा सेवानिवृत्ती या संदर्भातील योजनेच्या निकषाच्या अनुषंगाने उपरोक्तप्रमाणे सखोल तपासणी करून लाभार्थ्याच्या पात्र अपात्रतेची माहिती गुगल ड्राईव्हवर भरण्यात यावी. तसेच सदर प्रत्यक्ष पडताळणी फिजिकल व्हेरिफिकेशनची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी ही विनंती. मग अशा पद्धतीने पत्र या ठिकाणी हे काढलेलं आहे. सचिव महाराष्ट्र राज्य यांनी हे पत्र काढलेले आहे. बघा, अनुप यादव जे सचिव आहेत बालविकास विभागाचे, त्यांनी हे पत्र काढलेले आहे. तर ज्यांचे लाभ थांबलेले आहेत त्यांनी सोमवार नंतर अंगणवाडीशी संपर्क साधावा. अंगणवाडी नसल्यास त्या त्या तालुक्यातील बालविकास प्रकल्प अधिकारी, ग्रामपंचायत प्रकल्प यांच्या कार्यालयात त्यांनी संपर्क साधायचा आहे. काही ठिकाणी आता अंगणवाडी नाही, शहरामध्ये अंगणवाडी नसते, तर मग त्यांनी कुठं संपर्क साधायचा आहे? तर बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याशी त्यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये संपर्क साधायचा आहे आणि eKYC करून घ्यायची आहे. तर कधी? सोमवार नंतर म्हणजे 26 जानेवारी नंतर 27 जानेवारीला तुम्ही अंगणवाडीशी तसेच बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. तुमच्या जवळ जे असेल ते त्याच्याशी संपर्क साधायचा आहे आणि eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची, पडताळणी पूर्ण करून घ्यायची आहे. तुमचे कागदपत्र सोबत घेऊन जायचे आहेत. तर अशा पद्धतीने लाडक्या बहिणींसाठी आता ही महत्त्वाची माहिती आहे. लाडक्या बहिणींची जी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली होती, परंतु लाभ मिळालेला नव्हता. चुकीचा पर्याय निवडल्याने नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता प्राप्त झालेला नाही. लाडक्या बहिणींनी अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी करण्याच्या सूचना यामध्ये देण्यात आलेल्या आहे. तर आता या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा पात्र असून सुद्धा मिळालेला नाही, तर त्यांना हे दोन्ही पण हप्ते मिळतील आणि जानेवारीचा पण हप्ता मिळेल. असे एकूण 4,500 रुपये जर तुम्ही पात्र ठरला तर तुम्हाला मिळणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही ही पडताळणी सोमवारनंतर म्हणजे 27 तारखेपासून सुरू होत आहे, 27 जानेवारीपासून, तर ती करून घ्यावी अशी सूचना आलेली आहे. तर जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.